पारंपरिक शेतीला फाटा देत फुल शेतीकडे शेतकऱ्याचे आकर्षण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील नांद्राबाद येथील शेतकऱ्यांनी वडिलोपार्जित पारंपरिक शेतीला फाटा देत फुलशेतीकडे वळून दोन ते अडीच एकरातील फुलशेतीतून भरघोस उत्पादन घेत आर्थिक विकास साधलाय दिवसाआड शेतकऱ्याला फुलशेतीतून चार ते पाच हजाराचे आर्थिक उत्पादन मिळत असल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहे कापूस ज्वारी सोयाबीन नेहमीच्या पिकांना बाजारपेठेत भाव उपलब्ध होत नसल्याने कृष्णा बोडके या शेतकऱ्याला नेहमीच शेतीत तोटा सहन करावा लागत असे शेतीत लावलेला खर्चच निघत नसल्याने दबगाईस आलेल्या शेतकऱ्याने मित्राच्या सल्ल्याने अडीच एकर शेतात बिजली फुलाची शेती करून अवघ्या दोन ते तीन महिन्यात फुल शेतीतून भरघोस उत्पादन घेण्यास सुरुवात केली आहे बाजारपेठेत फुलाला चांगला भाव मिळत असल्याने फूल शेतीतून शेतकरी आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे तुम्ही पारंपरिक शेतीला फाटा दिलेला आहे आणि फुल शेतीकडे वळ वळलात एकूणच किती एकरामध्ये मध्ये फुल शेती केलेली आहे आणि याच्यातून कसं उत्पादन तुम्ही मिळवतात आम्ही जवळपास आमची आता हे पाच एकर शेती आहे पाच ते सहा एकर शेती आहे आणि वडील पारंपरिक शेती केल्यामुळे काही एवढा आम्हाला त्याच्यामध्ये काही प्रॉफिट राहत नव्हता मला एक माझा गुण मी विचारलं असं असं काही प्रॉफिट राही मला मग मी काय करू मग त्यांनी सांगितलं फुल शेतीकडे तुवळ मी माझा बिझनेस आहे मी त्याच्याकडून चांगलं चांगलं उत्पन्न हे करतो मग मी त्याच्याकडून आयडिया घेतली आणि मी जवळपास दोन ते अडीचा कर्म अडीच कर्मचारीमध्ये शेवंतीचे फुलं आहे मग मी लाव ले ले। पास पास ते लावलेले पहिले मी शेवंती लावली आणि आत्ता मी बिजली लावलेली तर याला माझा जवळपास दिवसाआड पाच ते सहा हजार रुपये उत्पन्न राहत दिवसाआड चार ते पाच हजार रुपये मला उत्पन्न यायचं तर राहत का कसं पण काय कसं त्याची काळजी आणि निगा कशी घ्यावं लागते काळजी ती बघा याला आपण थिबक केलेलं आहे थिबकद्वारे आपण याला औषध सोडतो पाणी देतो मग आपण याच्यात वखर वखर आणतो तसं मग याच्या अशी काळजी घ्यावं लागते ला याला काही रोग आला का नाही ते आपल्याला त्याचे त्याचं आपल्याला कळलं पाहिजे याच्यावर काय रोग आला त्याचं आपण पारख केले मग ते औषध आपण आणायचं आणि ते मारायचं त्याचं पण आपल्याला कळलं पाहिजे निस्तर लावणं म्हणजे हे नाही ते कर पूर्ण करून मग जे काय रोग आलेला करपा बाडला काय बाडला त्यानुसार आपल्याला औषध मारावं लागतं तसं आपल्याला याचं खूप निगा राखावं लागते तसं आपण एका मुलाला सांभाळतो ना त्याप्रकारे आपण या फुलांना ला, सांभाळावं लागतं इतका जीव लावा लागतो ला त्याला बरं आणि तेव्हा आपल्याला उत्पन्न भेटतं पैसा बघायला भेटतो रोज पैसा खेळता असतो आपल्या हातामध्ये बरं याचं आता उत्पादन काढणी केल्याच्या नंतर कुठं बा बाजारपेठेमध्ये कुठं विक्री केली जाते बाजार म्हणजे आपल्या एका तालुक्यामध्ये आपण खुलतावला पण येतो आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये गुलमंडी तिथं पण आपण याची विक्री करतो कशी मागणी कशी आहे फुलाला मागणी चांगली आहे मागणीचा काही विषय नाही एकदम छान मागणी आहे आणि रोज आपल्या खे हातामध्ये खेळता पाहिता असतो कोणाला म्हणजे हे करायची गरज नाही पारंपरिक शेती आता आम्ही कंट्रोल बोर झालो होतो काही एवढं प्रॉफिट राहत नव्हतं मक्का का हे ते पिकं घेऊन घेऊ जमीन पण हे जास्त माल देत नव्हती जेवढा खर्च लागला तो पण निघत नव्हता जेव्हापासून मी फुल फुलशेतीकडे वळलो तेव्हापासून एकदम म्हणजे चांगलं राहतं आहे काही टेन्शन नाही काही नाही एकदम मस्त आहे माझं तरी म्हणणं आहे की सगळ्यांनी जे पारंपरिक शेती करते त्यांना काहीतरी वेगळं केलं पाहिजे आपण जे पारंपरिक पीक घेता आलो आतापर्यंत त्याच्यामध्ये काही नसताना काही फायदा नाही पारंपरिक पीक काहीतरी दुसऱ्यापर्यंत आपण वेगळं केलं पाहिजे ही माझी भावना आहे आणि जे पण कोणी शेतकरी असेल त्यांना माझं सांगणं आहे का तुम्ही पारंपरिक शेतीकडे वाळा पा कसं आपल्याला दुसऱ्यापेक्षा वेगळं करता येईल हे करा माझं हे म्हणणं आहे नाव सांगा तुमचं माझं नाव कृष्णा हरिश्चंद्र बोडके राणा नंदराबाद तालुका खोलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर लोकनायक न्यूज